नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली. काठा पदराचं कलेक्शन हवं आहे, स्वस्त, चांगलं आणि अट्रॅक्टिव्ह. तर खरंच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप बेस्ट असणार आहे. हे जे कलेक्शन आहे आमच्या सरांचं स्वतःचं आहे, म्हणजे की स्वतः ग्रे पासून तर मॉडेलिंग पर्यंत सरांचंच काम आहे. तर आपण एक एक कलेक्शन बघूया. तर बघू शकता व्ही फोर एम चं कलेक्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. फर्स्ट वाला कलेक्शन बघा, अगदी डार्क शेड मध्ये तुम्हाला पदर मिळणार आहे. कॉपर जरीचं छानपैकी सुंदरसं याच्यात तुम्हाला काम मिळणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला जरीचं जे कॉन्सेप्ट आहे लेस मध्ये ते कॉन्सेप्ट मिळणार आहे. अगदी सुंदर कलेक्शन आहे हे पण. आणि सिल्क साडी म्हटली की बऱ्याचशा महिलांना भीती वाटते की सिल्क साडी वेअर केली तर ती फुगेल का? अजिबात नाही. मटेरियलवर, ग्रेवर डिपेंड करतं की ती साडी कशी आहे, तर तुमच्यावर पण डिपेंड करतं की तुम्ही कशा पद्धतीने वेअर करू शकता. तर तुमच्या मनात शंका एकदम नॉर्मल असणार आहे की सिल्क साडी आहे तर फुगणार का? नाही, अजिबात नाही फुगणार. बघा दुसरं कलेक्शन आहे, सुंदर डॉट प्रिंट तुम्हाला याच्यात मिळणार आहे. मल्टी कलरचं तुम्हाला याच्यात डॉट प्रिंट मिळणार आहे. सुंदरसं असं तुम्हाला झाडाचं याच्यात तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. सिल्वर जरीचं काम मिळणार आहे. सुंदर आहे हे पण कलेक्शन. आणि याच्यामध्ये काय असणार आहे माहिती का, हे जे प्रॉडक्ट आहे याच्यामध्ये सगळे पीसेस वेगवेगळे येणार आहे. फक्त याच हे जे कॉन्सेप्ट दाखवत आहे ना या पीसमध्ये, म्हणजे कॅटलॉग पीसेस आहे, तर याच्यात सगळे पीसेस वेगळे येणार आहेत. कारण काय असतं ना, बरेचशा कॅटलॉग पीसेसची डिमांड असते, तर तुम्ही कॅटलॉग पीसेस पण ऍड करू शकता. गावाकडे काय असतं ना, प्रिंटेड साड्या ठेवतात, पण काही लोक सिल्क साड्या ठेवतच नाही. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, याच्यात पण डार्क शेड आणि लाईट शेडचं खूप सुंदर कलेक्शन दिलंय याच्यात पण. तर तुम्ही हे सुद्धा कलेक्शन सिल्कचं ठेवू शकता, कारण सिल्क साड्यांचं कलेक्शन असं आहे ना, आता श्रावण आला म्हणजे की सगळे सण आपले दिवाळीपर्यंत कंटिन्यू चालत असतात. त्याच्यामुळे तुम्ही असं वाट नका बघू रक्षाबंधन येत आहे, तर हे कलेक्शन रक्षाबंधनला पण खूप धमाकेदार विकले जातात. सेल ठेवा, परत तुम्ही कस्टमरला कसं अट्रॅक्शन म्हणजे अट्रॅक्शन देऊ शकतात किंवा कस्टमरला ऑफर कशी देऊ शकतात, असं करून तुम्ही कस्टमरला अट्रॅक्ट करू शकता. कारण तुम्हाला कमी प्राइस मध्ये चांगलं बेनिफिट जर मिळवायचं असेल ना तर हे कलेक्शन सुद्धा प्रिंटेड साडी सोबत तुम्ही हे कलेक्शन नक्की ऍड करा. तर आपण नेक्स्ट कलेक्शन बघूया. छान ग्रीन चार्ट वर तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. हा पदर असणार आहे डार्क शेड मध्ये आणि लाईट शेड मध्ये सुंदर याच्यावर तुम्हाला डिझाईन मिळणार आहे. फुल साडीमध्ये तुम्हाला हे कलेक्शन असं म्हणजे पूर्ण काम मिळणार आहे सिल्वर जरीचं. डार्क शेड मध्ये तुम्हाला याच्यात लेस मिळणार आहे. मध्ये पण सुंदर फ्लावर प्रिंट आणि लाइनिंगचे तुम्हाला डिझाईन याच्यात मिळणार आहे. अगदी सुंदर एक एक सॅम्पल्स दाखवत आहे मी. यांच्यामध्ये सगळ्यांमध्ये कलर आहे, डिझाईन्स आहे, रेंज वाईज सगळे डिझाईन्स जे प्रिंट असते ना ती मेंटेन करून ठेवलेली आहे. कारण बरेचसे कस्टमर येतात म्हणता की याच रेंजमध्ये आम्हाला अजून डिझाईन्स पाहिजे आहे. तसं तुमचंही कस्टमर तुमच्यासोबत डील करेल की याच रेंजच्या आम्हाला दुसऱ्या प्रॉडक्ट सोबत म्हणजे कंपॅरिझन होईल असे प्रॉडक्ट दाखवा. त्याच्यामुळे तुम्ही प्रॉडक्ट असे ठेवा की मेंटेन होईल, तुमचा कस्टमर पण खुश होणार आहे. जसं तुम्ही बघू शकता मेहंदी कलर मध्ये अगदी सुंदर डार्क शेड मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. याच्यात पण लाईट आणि डार्क शेडचं फ्लावर प्रिंट बनवलं गेलं आहे. हे जे सगळे कलेक्शन आहे आपले सगळे व्ही फॉर एम कलेक्शन आहे, म्हणजे व्हॅल्यू फॉर मनी. आजकालच्या जमान्यात जर तुम्ही पैशाला व्हॅल्यू देत असाल ना तर नक्कीच तुमच्याकडे सगळे लोक अट्रॅक्शन म्हणजे जास्त अट्रॅक्ट होतात. कारण आजच्या जमान्यात फक्त पैसा हाच महत्वाचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे कलेक्शन नक्की ऍड करा. कलेक्शन खूप सुंदर आहे व्ही फॉर एमचं. जसं प्लेन आणि हेवी बॉर्डर सोबत जर हवं असेल, कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही हे पण कलेक्शन ठेवू शकता. व्ही फॉर एमचं हे पण कलेक्शन आहे. टसल्स दिले छानपैकी, हेवी बॉर्डर सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. बऱ्याचशा कस्टमरांची रिक्वायरमेंट असते प्लेन हवं आणि बॉर्डर आहे ती मोठी हवी आणि कॉन्सेप्ट एकदम सुंदर हवं, तर हे कलेक्शन पण तुम्ही आपल्या दुकानात ऍड करू शकता. बरेचसे व्हिडिओ तुम्ही बघत असतात, पण काय असतं ना, व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला प्रॉडक्ट आवडतं, पण तुम्ही इथं आल्यानंतर डिस्कस करता की आम्ही त्या व्हिडिओमध्ये ही साडी बघितली होती, आम्हाला ती दाखवा, आमच्या आमच्या डोक्याच्या बाहेर आहे ते, आम्ही कसे सांगू शकतो की तुम्ही कुठला व्हिडिओ बघितला किंवा कुठली साडी बघितली, कुठला प्रॉडक्ट बघितला. तर तुम्ही अजिबात असं गोंधळा गोंधळ करायचं नाही. तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, इथं आल्यानंतर आमचे सेल्स पर्सन आहे त्यांना तुम्ही नक्की सांगा, असेल अवेलेबल तर कस्टमरला तुम जे आमचे सेल्स पर्सन आहे ते तुम्हाला नक्की देतील. सगळ्यात शेवटचं आणि लास्ट जे साडीचं प्रॉडक्ट आहे खूप सुंदर आहे, पण ग्रीन चार्ट मध्ये तुम्हाला येलो च लाइनिंग मिळणार आहे, विथ टसल सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. सिंगल पीस नाही मिळत मंडळी. इथं जे पण तुम्ही कलेक्शन घेत असतात सेट वाईज तुम्हाला Jalan Mega Mart देत असतं. ज्या लोकांना बिझनेस करायचा आहे, ज्या महिलेला बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्यांच्यासाठी Jalan Mega Mart खूप बेस्ट आहे. रिटेलमध्ये आम्ही जे पण डील नाही करत, होलसेलमध्येच डील करतो. आणि नक्कीच हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. अशा छान आणि सुंदरशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.